अक्कलकुवा जामिया संस्थेत हजार कोटींचा गैरव्यवहार, मनी लॉन्ड्रिंग, किरीट सोमय्यांच्या आरोपामुळे खळबळ. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया इशातुल उलूम संस्थेच्या कारभारावर भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी गंभीर आरोप केले आहेत. संस्थेमध्ये हजार कोटी रुपयांपेक्षा अधिकचा आर्थिक गैरव्यवहार आणि मनी लॉन्ड्रिंग झाल्याचा दावा त्यांनी केला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी होणार असून आपण याचा शेवटपर्यंत पाठपुरावा करणार असल्याचे सोमय्या यांनी स्पष्ट केले आहे. सोमय्या यांनी नुकतीच अक्कलकुवा येथे भेट देऊन जामिया संस्थेच्या व्यवहारांची माहिती घेतली. या भेटीनंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की जामिया संस्थेत मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाला असून देशाच्या कायद्याचे उल्लंघन झाले आहे. संस्थेत मोठ्या प्रमाणात बेनामी व्यवहार झाले असून मनी लॉन्ड्रिंगचाही प्रकार घडला आहे. येमेनी नागरिकाच्या अनधिकृत वास्तव्याने प्रकरण चव्हाट्यावर. अक्कलकुवा येथील जामिया संस्थेत येमेन देशातील एक नागरिक नऊ वर्षांपासून अनधिकृतपणे वास्तव्य करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर हे प्रकरण उजेडात आले. या घटनेनंतर माजी खासदार किरीट सोमय्या यांनी अक्कलकुवा येथे जाऊन मदरशासंदर्भात संपूर्ण माहिती घेतली. विसाची मुदत संपल्यानंतरही या नागरिकाला संस्थेत आश्रय देण्यात आला होता, तसेच त्याला बनावट कागदपत्रे मिळवून दिल्याचाही आरोप आहे. याप्रकरणी यापूर्वीच गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हजार कोटींच्या उलाढालीची चौकशी होणार. गेल्या काही वर्षांत जामिया संस्थेमध्ये हजारो कोटी रुपयांची उलाढाल झाली असल्याचा आरोप सोमय्या यांनी केला आहे. या सर्व प्रकरणाची चौकशी करण्यासाठी विविध सरकारी यंत्रणा कामाला लागल्या असून लवकरच संपूर्ण व्यवहार तपासला जाईल, असे त्यांनी सांगितले. या प्रकरणी राज्याच्या गृह विभागानेही गंभीर दखल घेतली असून दहशतवाद विरोधी पथकामार्फत एटीएस चौकशी सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच सातशे कोटींपेक्षा अधिकच्या व्यवहाराची अंमलबजावणी संचालनालयामार्फत ईडी चौकशी करण्याची शिफारस करण्यात आल्याचेही कळते. या संस्थेतील सर्व व्यवहारांची सखोल चौकशी सुरू झाली आहे आणि मी स्वतः या प्रकरणाचा पूर्ण पाठपुरावा करणार आहे, असे सोमय्या यांनी म्हटले आहे. त्यांच्या या आरोपामुळे नंदुरबार जिल्ह्यासह राज्यात खळबळ उडाली असून आता प्रशासकीय चौकशीत काय निष्पन्न होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. E Marathi news network.
Jamia Islamia या विषयात आज तहसीलदार कार्यालय, अक्कलकुवा पोलीस ऑफिसर्स यांच्याशी विस्तृत चर्चा केली. इथले काही कार्यकर्ते आहेत, त्यांनी पण बऱ्यापैकी जबाबदारी माहिती दिलेली आहे. आर्थिक गैरव्यवहार तो दिसतोय, त्यात काही शंका नाही आहे.
जे देशाचे कायदे आहेत त्याचा भंग झाला आहे, मनी लॉन्ड्रिंग झालं आहे, बेनामी कारोबार चाललेले आहेत, बेनामी कंपन्या आहेत. हजार कोटीचा तर गेल्या काही वर्षातील उलाढाल आहे आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची चौकशी होणार आणि मी त्याचा थेट लॉजिकल कन्क्लुजन येईपर्यंत पाठपुरावा करणार. आता तपास सुरू झालेला आहे आणि म्हणून या क्षणी मी एवढंच सांगतो की विभिन्न यंत्रणा कामाला लागल्या आहेत, विभिन्न फिनान्शियल, त्यातपासून क्रिमिनल, फॉरेन व्यवहार, हवाला व्यवहार, सगळ्याची चौकशी सुरू झाली आहे. मला असं वाटतं की दोन गोष्टी जोडणं योग्य नाही, कारण की त्या अधिकाऱ्यांना पण पूर्ण त्यांची कॅरियर आहे. तो जो विषय असेल तो वेगळा आहे. हा जो घोटाळा बाहेर आला आहे तो मुख्यमंत्री स्वतः घोषित केला आहे की याची चौकशी होणार. आमच्यासारखे लोक पण पाठपुरावा करतायत. मी उद्या दिल्लीला जात आहेत, उच्च अधिकाऱ्यांची माझी भेट आहे. या घोटाळ्याची पूर्णपणे चौकशी होणार. आणि दुसरी गोष्ट, कुठल्याही अधिकाऱ्यांचं कुठेही काय त्रुटी राहिली असेल तर त्यात या घोटाळ्यामुळे त्याचा कॅरियरवर परिणाम होण्याचा प्रश्नच उद्भवत.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.